हॅलो, नमस्कार. मी पल्लवी, आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या सर्वांना दीप अमावस्येच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि ही जी दीप अमावस्या आहे ती 24 जुलैला म्हणजेच गुरुवारी आणि त्या दिवशी गुरुपुष्यामृत योगसुद्धा आलेला आहे. आणि त्या दिवशी छान अशी दिव्यांची पूजा करण्याची आपलीकडे हिंदू संस्कृतीमध्ये पद्धत आहे. आषाढ अमावस्या ही दिव्यांची अवस म्हणून ओळखली जाते. या दिवशी घरातील सुवासिनी स्त्रिया घरातील लामण दिवे, समया, निरांजन आदी सर्व दिवे घासून पुसून स्वच्छ लकलकीत करतात. नंतर ते पाटावर व चौरंगावर मांडून त्याच्या भोवती सुबक रांगोळ्या काढतात. त्यानंतर सर्व दिव्यांची यथोपचार पूजा करून त्यांना नैवेद्य दाखवून, हे दीपा, तू सूर्यरूप आहेस, अग्निरूप आहेस, तेजामध्ये तू सर्वोत्तम आहेस. मी केलेल्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा, आकांक्षा, आशा, मनोकामना पूर्ण कर, अशी प्रार्थना करतात. त्यानंतर दिव्यांची कहाणी श्रवण करून ब्राह्मण सुवासिनींना भोजन देतात. त्यामध्ये कणकीचे दिवे करण्याची सुद्धा पद्धत आहे. कोणी हळद टाकून करतं तर कोणी आधी साध्या कणकीचे सुद्धा दिवे करून त्याची ओवाळणी करतात. आपल्या भारतीय संस्कृती ही तमसो मा ज्योतिर्गमय म्हणजेच अंधारातून प्रकाशाकडे नेणारी आहे. ती जीवनाला निराशा, अज्ञान, आळस, वैफल्य यांच्या अंधकारातून काढून ज्ञान, वैभव, समृद्धी, स्फूर्ती आणि नवचैतन्याकडे नेणारी आहे. आणि ही जी संस्कृती आहे ती आपली खरोखरच जीवनाच्या तेजस्वितेकडे नेणारी आहे. आषाढ अमावस्येस केले जाणारे दीपपूजन हे त्याचेच एक प्रतिकात्मक आणि मंगलमय असे रूप आहे. त्या दिवशी दिवाबत्तीच्या वेळेला शुभंकरोती म्हणण्याची सुद्धा पद्धत आहे. आपण रोज म्हणतो, शुभंकरोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार. दिव्याला.